गडहिंग्लज येथील स्वराज्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा तिसरा वर्धापन दिन उत्साहात साजरा. गोरगरिबांसाठी आधारवड ठरलेल्या हॉस्पिटलचा प्रवास यशस्वी. महात्मा फुले योजना आणि कॅशलेस सुविधा उपलब्ध. गडहिंग्लज येथील स्वराज्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा तिसरा वर्धापन दिन उत्साहात साजरा झाला. डॉक्टर अजित पाटोळे आणि डॉक्टर सुरेखा पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या या हॉस्पिटलने गोरगरिबांसाठी आधारवड ठरण्याचा मान मिळवला आहे. हॉस्पिटलमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमद्वारे अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहेत. विशेषतः गरीब आणि गरजू रुग्णांसाठी सुलभ उपचार प्रणालीचा अवलंब केला जात असून महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन योजना, ई सी एस योजना आणि स्टार हेल्थ कॅशलेस योजनेद्वारे रुग्णांना मोठा दिलासा मिळत आहे. वर्धापन दिनाच्या निमित्ताने सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर अजित पाटोळे आणि डॉक्टर सुरेखा पाटोळे यांना शुभेच्छा दिल्या. काहींनी त्यांना भेटून तर काहींनी दूरध्वनीद्वारे शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या वेळी हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी, रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते.